हिवाळा सुरू झाला की बाजारामध्ये या ओल्या तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणात दिसायला लागतात. तर या ओल्या तुरीच्या शेंगांची भाजी खायला खूपच अप्रतिम लागते. तुरीच्या शेंगा आणून मी साफ केलेले आहेत. हे बघा, हे दाणे असे असतात, मस्त हिरवेगार दाणे आहेत. खायला याची भाजी खूपच अप्रतिम लागते, चवीला खूपच टेस्टी आहेत. अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक वाटण बनवणार आहोत. तर वाटणाचं साहित्य मी हे बघा घेतलेलं आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, पाच सहा हिरव्या मिरच्या तोडून घेतल्या, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे स्लाइस कट करून. आता इथे मी एक मोठा चमचा धणे भाजून घेतलेत. यानंतर खडे मसाले थोडे घेतले, दोन तीन लवंग, दोन तीन काळी मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा, एक चमचा जिरं घेतलंय. थोडंसं सुक्या खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. सुकं खोबरं तुमच्याकडे नसेल तर ओल्या खोबऱ्याचा वापर करू शकता. थोडा पुदिना, भरपूर कोथिंबीर घेतली आहे. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे वाटण बनवून या ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी बनवली तर खायला खूपच मस्त लागते. आता सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. यानंतर पाणी घालायचं आहे आणि हे वाटण आता छान वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, वाटण आपलं वाटून झालंय, मस्त हिरवगार वाटण तयार झालेलं आहे. आता भाजी बनवायला घेऊया. तर भाजी बनवण्यासाठी कढई गरम केलेली आहे. दोन ते तीन चमचे तेल घालायचं. यानंतर एक चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं खमंग सुगंध यायला लागला, हिंग घालायचे आहे. यानंतर बारीक चिरलेला एक कांदा घातलाय. या भाजीला कांदा भरपूर लागतो, मोठा कांदा मी घेतलाय. दहा बारा कढीपत्त्याची पानं घालून कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत, मऊ होईपर्यंत छान शिजवून घ्यायचा. चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि दोन मिनटं मस्त हा कांदा छान शिजवून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता कांदा आपला छान शिजून झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद पावडर आणि एक चमचा धणे जिरे पावडर घालायची आहे आणि ही मिक्स करून घ्यायची. आपण यामध्ये जास्त मसाल्याचा वापरसुद्धा केलेला नाही आहे. आता आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि या तेलावर छान असं मस्त परतून घ्यायचं आहे, छान शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शिजवून घेतल्यामुळे याचा कच्चेपणा निघून जातो. यामुळे भाजीची चवसुद्धा दुपटीने वाढते. कच्चा मसाला असेल तर भाजी खायला चांगली लागत नाही. तर दोन मिनटं छान हा मसाला मी या तेलामध्ये शिजवून घेतलेला आहे. आता साफ केलेले ओल्या तुरीचे दाणे घालायचे. यानंतर इथे मी एक मोठा बटाटा असा कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा मसाला छान या भाजीला कोट करून घ्यायचा.
आता आवडीनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरचं भांडं धुवूनच मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्हाला ही भाजी पातळ बनवायची असेल आमटीसारखी तर यामध्ये पाण्याचा वापर थोडा जास्त करू शकता. टिफिनसाठी वगैरे बनवायची असेल तर थोडं पाणी कमीच वापरा. आता गॅस मी इथे फास्ट केला, याला छान एक उकळी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा गरम मसाला घातलाय. पुन्हा व्यवस्थित सगळं मिक्स करून याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुरीच्या दाण्याची भाजी कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. छान याला एक आता कड काढून सुद्धा घेतलेला आहे. झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते बारा मिनटं स्लो गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची. तर भाजी मस्त शिजवून झालेली आहे. गॅस बंद केलाय मी. आता बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची. ही भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर गरमागरम खायला खूपच मस्त लागते. या ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी खूपच वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, खायला खूपच मस्त लागते. या माझ्या पद्धतीने अशी ही ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी नक्की बनवून पहा आणि कमेंट करून सांगा की ही भाजी कशी झाली होती. रेसिपी जराही तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.